नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 31 मे. मी जात आहे पैठणला आणि पैठणला या ठिकाणून मी म्हणलं होतं ना 31 मेला सूर्यदर्शन होणार आहे, तर पाहू शकता सूर्यदर्शन झालंय. राज्यातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, आज 31 मे पासून 6 जून पर्यंत तुम्ही शेताचे कामे करून घ्या, कारण की आता 2 दिवसात वापसा होणार आहे. शेत तयार करून घ्या, कारण की तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी म्हणजे 6 दिवसामध्ये तुम्ही काय करा, शेतीचे सगळे काम आटपून घ्या. 7 जून नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. 7, 8, 9, 10ला असं दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांना हळदी लावायचा त्यांनी हळदी लावू शकता, ज्यांना मूग पेरायचा तर पेरू शकता, कारण की मूग पेरल्यानंतर उगवतं, जर लवकर पेरणी केली तर त्या मुगाला खूप चांगला उतार येतो. उडीद पेरायचं असलं तर ते देखील पेरू शकता, कारण की जमिनीमध्ये तुम्ही पाहू शकता 1-1 फूट 2 फूट ओल आहे, इतकी.